ओमराजे निंबाळकरजी, लातूरचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय डॉक्टर शिवाजी काळगेजी यांनी सन्मानित करण्यात आलं. आदरणीय काकांचा सत्कार सोहळा आपल्या लातूर ग्रामीणचे आमदार, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सन्माननीय अध्यक्ष धीरज देशमुख यांचा सत्कार सोहळा या निमित्ताने आपण आज या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय काका, आदरणीय आई, आदरणीय ओमराजे निंबाळकरजी, आदरणीय शिवाजी काळगे सहकारी साखर कारखान्याच्या बावीसाव्या सर्वसाधारण सभेमध्ये आज उप उपस्थित होत असताना मनापासूनचा आनंद होतोय. या सर्वसाधारण सभेमध्ये मान्यवरांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आपले जे सगळे ऊस उत्पादक शेतकरी सभासद बंधू भगिनी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत यांचंही कारखान्याच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो. आजची सर्वसाधारण सभा अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये संपन्न होते. धीरज म्हणाले की अनेक सर्वसाधारण सभा आपण पाहिल्या, पण अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये पहिल्यांदाच सर्वसाधारण सभा संपन्न होते आणि हे आपल्यासाठी अतिशय आनंदाची बाब आहे, कारण इथं उपस्थित असलेला प्रत्येक जण मांजरा धरण कधी भरताय याच्याकडं लक्ष देऊन आहे. आणि म्हणून आपल्याला सांगताना मला आनंद होतोय की आज संध्याकाळी किंबहुना रात्री मांजरा धरण हे पन्नास टक्के क्षमतेनं भरेल अशी शक्यता सिंचन विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. तेरणा धरण तर भरलं असं मला ओमराजेंनी सांगितलं आणि आता निम्न तेरणा देखील भरायला सुरुवात होईल. आणि आजचा हा जो पाऊस आहे, आम्ही बाभळगावहून निघालो निवळीला यायला आणि बाभळगावहून निघाल्यानंतर तिथे जो पाऊस सुरू होता तो निवळीला येईपर्यंत ही संततधार सुरू आहे. आपण सकाळपासून इथं आहोत, पावसानं काही विश्राम घेतलेला नाही आणि आता आपली सर्वसाधारण सभा ही शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन ठेपलेली आहे, तरीही पाऊस सुरूच आहे. आपल्यासाठी याच्यापेक्षा काही दुसरा आनंद असू शकतो असं मला स्वतःला वाटत नाही. आणि म्हणून आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना हेच अभिप्रेत होतं, आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे, आपल्या परिसराचा विकास झाला पाहिजे, आपल्या माणसांचा विकास झाला पाहिजे. यासाठीच आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आयुष्यभर कार्य केलं आणि आज हे सगळं जे उभं आहे ते आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांच्यामुळे उभं आहे असं मी म्हणालो तर ते अतिशयोक्ती ठरली नाही. ओमराजे म्हणाले, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं नेतृत्व तुम्ही तयार केलं आणि खरं आहे, नेतृत्व हे मतदानातून निर्माण होत असतं. एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये पुण्याहून आपलं शिक्षण पूर्ण करून जेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेब, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब हे गावाकडे आले, सत्तरच्या दशकामध्ये गावकऱ्यांनी आग्रह धरला. ग्रामपंचायतीच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत आणि तुम्ही आता शिक्षण पूर्ण करून घरी परत आलेले आहात आपल्या गावाकडे, तेव्हा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सहभाग नोंदवला पाहिजे असं गावकऱ्यांनी आदरणीय दगडोजीराव देशमुख साहेबांकडे आग्रह धरला, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांकडे आग्रह धरला, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांकडे आग्रह धरला. सत्तरच्या दशकामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये, सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी पाऊल टाकलं. आणि तुम्हाला सांगायला हरकत नाही की आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांची इच्छा नसताना एक भाऊ सार्वत्रिक निवडणुकीमध्ये उभा राहतोय, घराकडे कोणीतरी पाहिलं पाहिजे, शेताकडे कोणीतरी पाहिलं पाहिजे, कोणीतरी कारभाराकडे लक्ष दिलं पाहिजे. तर त्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबही उभे राहिले आणि आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबही उभे राहिले. दोघंही त्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये उभे राहिले आणि तिथून हा सगळा प्रवास हा सुरू झाला. म्हणजे एकोणीसशे सत्तर तो दश-, दशक आणि आज आपण म्हणजे चौ एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते आता एकोणीसशे दोन हजार चोवीस, पन्नास वर्ष आता पूर्ण होत आहेत जवळपास, फिफ्टी इयर्स, पन्नास वर्ष. म्हणजे ओम राजे पन्नास वर्ष दररोज परीक्षा द्यायची, वर्षाला, दोन वर्षाला, पाच वर्षाला असं नाही, पन्नास वर्ष दररोज परीक्षा द्यायची आणि त्या परीक्षेमध्ये प्रथम यायचं हे काही सोपं काम नाही. हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे होत आहे, तुमच्या सदिच्छामुळे होत आहे, तुमच्या पाठिंब्यामुळे होत आहे, हे मला विनम्रपणे या ठिकाणी मान्य आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या शिकवणीला आम्ही कधी विसरलो नाही, किंबहुना त्यांच्या शिकवणीचा कधी विसर पडला नाही. आदरणीय काकांनी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या समवेत काम करणाऱ्या साऱ्यांनी, आणि म्हणून चुकीचं करण्यासाठी आम्हाला इथं जे परवानगी तर सोडाच, पण चुकीचं काही करण्याची मुभा देखील तिथं नाही. म्हणूनच लातूर जिल्ह्यामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये कधीही गालबोट लागू दिलेलं नाही, हे मला प्रामुख्याने सांगायचं. ओमराजे, हे खरं आहे की ते शिवसेनेत होते, आपण काँग्रेसमध्येच आहोत आणि दोन हजार एकोणीसच्या अगोदर काही आचारसंहिता होती आपल्याला, बंधनं होती. तुम्हाला आमच्या व्यासपीठावर येता येत नव्हतं, आम्हाला तुमच्या व्यासपीठावर येता येत नव्हतं. एकमेकांच्या व्यासपीठावर जरी आपल्याला येता येत नव्हतं तरीही एकमेकांचे संदर्भ दिल्याशिवाय आपल्या आपल्या व्यासपीठावरची आपली आपली भाषणं कधी पूर्ण होत नव्हती. ओमराजे धाराशिवमध्ये जेव्हा भाषणं करायचे तेव्हा ते लोकांना सांगायचे जरा लातूरकडे बघा, आणि आम्ही जेव्हा लातूरमध्ये भाषणं करायचो तेव्हा आम्ही असं सांगायचो धाराशिवकडे बघा. अर्थ वेगवेगळे होते. ओमराजे असं म्हणायचे की आपल्याला धाराशिवचं लातूर करायचंय, आणि आम्ही असं म्हणायचो की आपल्याला काय लातूरचं धाराशिव करायचंय. तेव्हा अशा या गमती जमती धाराशिव लातूर या राजकीय गमती जमती आपण अनेक वर्ष पाहिलेल्या आहेत. खरं म्हणजे ओमराजेंना मी गमतीनं एका सभेमध्ये असं म्हणालो होतो की माझं जे बर्थ सर्टिफिकेट आहे, अमित विलासराव देशमुख बर्थ सर्टिफिकेट, त्याच्यावर तालुका लातूर आणि जिल्हा धाराशिव असंच आहे बर्थ सर्टिफिकेटवर. हा, त्यामुळं आपण मूळचे उस्मानाबाद जिल्ह्याचे, मग उस्मानाबाद जिल्ह्याचे दोन जिल्हे झाले, एक उस्मानाबाद, एक लातूर आणि आता धाराशिव आणि लातूर. मी त्यांच्याशी ही चर्चा करत होतो की धाराशिवमध्ये आता कुठला कारखाना चांगला आहे असं मी त्यांना विचारत होतो.
ते असं म्हणाले की फारसं काही सांगण्यासारखं नाही, त्या जिल्ह्यातले कारखाने, पण एक तांत्रिकदृष्ट्या आपला natural sugar and allied industries, B B Thombare यांचा जो रांजणीला कारखाना आहे, तर ते देखील मांजरा परिवाराचंच प्रॉडक्ट आहे. त्यामुळं कारखान्याचे पदार्थ आणि उपपदार्थ असं आपण ऐकलं. इतकी नियत दृष्टिकोन जो आहे त्याच्यावर आमचा प्रश्नचिन्ह आहे. तुम्ही महायुतीचं सरकार आल्या आल्या ही योजना जाहीर करायची होती, पण तसं नाही केलं. लोकसभेच्या अगोदर ही योजना जाहीर करायची होती, तसं नाही केलं. लोकसभेमध्ये जेव्हा तुम्हाला मतदारांनी नाकारलं तेव्हा तुम्हाला लाडकी बहीण योजना आठवली आणि मग तुम्ही ही लाडकी बहीण योजना सुरू केली. का? लाडक्या बहिणीच्या सुरक्षेसाठी असं ते म्हणतात. हे कसले भाऊ आहेत? हे तीन भाऊ हे कसले आहेत की यांना बहिणीची सुरक्षा लागते, बहिणीची सुरक्षा लागते या भावांना. हे कसले भाऊ आहेत? आणि लाडकी बहीण योजना, तुम्ही जसं म्हणालात लाडकी कोणची योजना ही आहे, खरं आहे. आमचं असं म्हणणं आहे की सुरक्षित बहीण योजना तुम्ही कधी आणणार आहात? महाराष्ट्रामध्ये मुलींवर अत्याचार होतोय, महिलांवर अत्याचार होतोय. लातूरमध्ये अनेक मुलींवर, महिलांवर अत्याचार झाले. अजूनही सरकारला तपास पूर्ण करता आला नाही, अजूनही सरकारला गुन्हा नोंदवता आला नाही, अजूनही सरकारला न्यायालयात दाद मागता आली नाही, अजूनही सरकारला सरकारी वकील नेमता आला नाही, अजूनही सरकारला फास्ट ट्रॅक कोर्ट निर्माण करता आलं नाही. ही अवस्था आहे. लातूर तालुक्यातल्या हरंगुळ बुद्रुक गावातली आमची भाग्यश्री सूर्यकांत सुडे, सूर्यकांत सुडे आहेत का इथं? हे सूर्यकांत सुडे यांची मुलगी पुण्यामध्ये निर्घृण हत्या झाली त्यांच्या मुलीची.
महाराष्ट्र विधानसभेमध्ये आम्ही मुद्दा उपस्थित केला, लातूर शहरामध्ये आम्ही मोर्चा काढला, पालकमंत्र्यांना बोललो, उपमुख्यमंत्र्यांना बोललो, मुख्यमंत्र्यांना बोललो, पण अजूनही सरकारी वकील त्यांच्या त्या केसमध्ये त्यांनी नेमलेला नाही. अजूनही ते वाट बघतायत की कधी सरकारला जाग येईल आणि सरकारी वकील ते नेमतील आणि कधी न्यायालयामध्ये जाऊन फास्ट ट्रॅक कोर्टची मागणी करतील. ही अवस्था सामान्य माणसाची आहे. आणि म्हणून आपल्या तालुक्यातल्या ज्या मुली शिक्षणासाठी पुण्याला गेल्या, आता त्या मुलींचे पालक विचार करतायत की आपण मुलीला तिथं ठेवावं का परत गावाकडे नेऊन द्यावं का. त्या पुतळ्याच्या कामामध्ये देखील कमिशन खोरी करण्याचं काम या सरकारनं केलं आहे. आणि म्हणून या सरकारला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण जाब विचारल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. तुमच्या कुठल्याही सामान्य प्रश्नाकडे या सरकारचं लक्ष नाही आहे. या सरकारला फक्त सत्तेवर कसं राहायचं यासाठीच त्यांचे सगळे खटाटोप सुरू आहे. आणि म्हणून या सरकारला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे.